Good morning all of you. वरील आकृतीचे निरीक्षण करा. तर या ठिकाणी पहा, या शिरोबिंदूतून या पायावर या त्रिकोणाचे भाग पाडलेले आहेत. तसेच या शिरोबिंदूतून त्रिकोणाचे या पायावर भाग पाडलेले आहेत. तर या भागांना काय करायचे? क्रमांक घालायचे आणि जो मोठा क्रमांक येतो त्याचा घन करायचा. तितके त्रिकोण आपल्याला या आकृतीमध्ये भेटतात. त्याचप्रमाणे दुसऱ्या आकृतीचे सुद्धा निरीक्षण करा. या ठिकाणी या शिरोबिंदूतून त्रिकोणाचे इथं 3 भाग पडलेले आहेत आणि या शिरोबिंदूतून त्रिकोणाचे इथं 3 भाग पडलेले आहेत. तर आपण क्रमांक घातले 1 2 3, 3चा केला घन 27 असे इथं या आकृतीमध्ये आपल्याला त्रिकोण भेटणार आहेत. त्याचप्रमाणे तिसरे उदाहरण पाहूया. पहा, इथं या शिरोबिंदूतून त्रिकोणाचे 2 भाग केलेले आहेत आणि या शिरोबिंदूतून त्रिकोणाचे 2 भाग केलेले आहेत. तर इथं लार्जेस्ट नंबर आलेला आहे 2, 2चा करायचा घन, उत्तर आले 8. आता पुढील आकृतीचे उत्तर आपण मला कमेंट करायचं आहे. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.